नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, कर्जमाफी होणे हे अशक्य आहे का? त्याला आपणच जबाबदार आहोत. आता या व्हिडिओत मी तुम्हाला सर्व सांगणार आहोत का आपण जबाबदार आहोत. मित्रांनो, आज यवतमाळमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आले होते आणि त्यांच्या स्वागतासाठी प्रत्येक गावातून एक एक दोन दोन गाड्या ST पाठवण्यात आली आणि त्या STमध्ये प्रत्येक गावातून शेकडो शेतकरी त्यांच्या स्वागतासाठी गेले. अरे, ज्या महाराष्ट्रात त्यांनी आश्वासन दिले होते की शेतकरी कर्जमाफी करणार म्हणून, आणि त्याच उपमुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी तुम्ही शेतकरी म्हणून जाता, कमालची गोष्ट नाही का? आणि इकडे आपण म्हणतोय की आम्हाला कर्जमाफी पाहिजे, कर्जमाफी ह्या सरकार देत नाहीत. का देत नाहीत? अशा वागण्यामुळे देत नाही. काही शेतकरी कट्टर आहेत, पण आपल्यामधूनच काही जे 50% शेतकरी आहेत ना, हे यांचे जोडे उचलतात, यांच्या मागे लागतात, कुठेही चालले जातात. अरे, जिथे शेतकऱ्यांसाठी आंदोलने करतात तिथे जाणं. कोणीही शेतकरी आंदोलन जर करत असेल तिथे आपण जात नाहीत, पण अशा नेत्यांच्या मागे आपण चालला जातो आणि हे म्हणते ते म्हणते म्हणून आपण चालला जातो. अरे विचार करा थोड्या शेतकऱ्यांनो, तुम्ही कशाला गेले त्यांच्या स्वागतासाठी? जसं त्यांनी कर्जमाफी केले, शेतकऱ्यांना खूप मोठे भाव दिले, सोयाबीनला भाव दिले, कापसाला भाव दिले, तूरला भाव दिले, शेतकऱ्यांसाठी हा सरकार खूप योग्य आहे. मग शेतकरी बांधवांनो, का बोंबलता आम्हाला कर्जमाफी पाहिजे म्हणून? तेच म्हणतोय, अरे तुमच्यामुळे बाकीचे काही शेतकऱ्यांवर अन्याय होते. विचार करा माझ्या शेतकरी बांधवांनो, स्वतःसाठी झटा, स्वतःसाठी लढा. असंच करून आपण या सरकारला निवडून दिलंय, असंच करून दिलंय की आपण असं विचार करत नाहीत. आता तरी वेळ आहेत शेतकऱ्यांसाठी लढणे, शेतकऱ्यांसाठी बोलणे, शेतकऱ्यांसाठी झटणे हे आपलं कार्य आहे. आपण शेतकरी आहोत, आपण कोणाचे गुलाम नाहीत, हे विचार करा. शेतकरी म्हणून जगा, शेतकरी म्हणून वागा, कारण एक शेतीच आहेत की आपल्याला पिकवते, आपल्याला अन्नधान्य खायला देते. शेतीच्या भरवशावर आपण आहोत आणि सर्व विसरून जातोय आपण. का विसरून जातो? ह्या नेत्यांच्या मागे लागून. अरे थोडं विचार करा, थोडं विचार करा. मी सर्व शेतकऱ्यांना नाही म्हणतोय, अशा शेतकऱ्यांना म्हणतोय जे कुठेही चालला जाते नेत्यांच्या मागे, अशा शेतकऱ्यांना म्हणतोय, त्यांनी विचार करायला हवे. तुम्ही पण एक शेतकरी आहात, तुमच्या मालाला भाव नाही दिलं या सरकारने, तुमच्या कापसाला भाव नाही दिले, तुमच्या सोयाबीनला भाव नाही दिले, तुमच्या तूरला भाव नाही दिले आणि अजून कर्जमाफी सुद्धा करत नाही आहेत. तुम्हाला फसवलं या शेतकऱ्यांनी, तरी तुम्ही ते यांचे स्वागत करण्यासाठी, यांचे जोडे उचलण्यासाठी जातात तुम्ही.
त्यांच्या स्वागतासाठी, त्यांच्या समारंभाला. अरे विचार करा, थोडा विचार करा. म्हणून तुमच्या अशा वागण्याने कधीच कर्जमाफी होणार नाहीत आणि तुमचे अच्छे दिन कधीच येणार नाहीत. कारण त्यांना माहीत आहेत आमच्या स्वागतासाठी येतातच, आम्ही थोडं काही प्रलोभन दिलंय तर येतातच. विचार करा, आपल्या हक्कासाठी लढा, तरच तुमचे अच्छे दिन येईल आणि तुमची कोणतीही मागणी मान्य होईल. शेतकऱ्यांनो, शेतकऱ्यांची कधीही एकी नाहीत, म्हणून कधीही कोणतेही काम शेतकऱ्यांचे करत नाहीत. अरे मी आज बघितलंय सोन्याचे भाव 100 रुपये ग्राम होते म्हणे 25 वर्षा अगोदर. मी आज ऐकलंय की एका बाईने सांगितलंय माझ्या लग्नाच्या वेळी 25 ते 30 वर्षा अगोदर सोन्याचे भाव 100 रुपये ग्राम होते म्हणे. आता किती आहे? 10,000 रुपये ग्राम. म्हणजे 1000 रुपये तोळा होतं तर आज 1 लाख रुपये तोळा आहेत. आणि तुमचे शेतकऱ्यांचे भाव किती पटीने वाढले यांचे? 100 पटीने यांचे भाव वाढले सोन्यांचे. सर्व भाव वाढले, सर्व भाव. मजुरींचे भाव 5 रुपये होते, मजुरी 5 रुपये, लक्षात आहेत? या 25 वर्षा अगोदर मजुरीचे भाव 5 रुपये होते. आता किती झाली मजुरी? 300च्या वर, 300च्या वर झाले. किती पटीने वाढले? 30 पटीने. आणि तुमचे भाव किती पटीने वाढले? तुमचे भाव फक्त डबल. कसं काय जगणार शेतकरी तुम्ही? कसं काय जगणार? हक्कासाठी बोला, हक्कासाठी लढा. असं जर तुम्ही शेती करत राहिला ना, एक दिवस तुम्हाला शेती विकावी लागेल. विकलंय माझ्या गावातील काही शेतकऱ्यांनी विकलंय, ज्यांच्याजवळ 30-30 एकर शेती होती, माझ्याच गावातील नाहीत, आपल्याही गावातील असेल. ज्यांच्याजवळ 30-30 एकर शेती होती त्यांच्याजवळ 3-3 एकर राहिले. ज्यांच्याजवळ 40-40 एकर शेती होती त्यांच्याजवळ 4 एकर राहिली. का राहिली? शेतकऱ्यांना भाव नाहीत, शेतकऱ्यांचे अच्छे दिन नाहीत म्हणून. यानंतर सुद्धा भीषण काळ येणार आहेत शेतकऱ्यांसाठी. जागृत व्हा माझ्या शेतकरी बापांनो, आपल्या हक्कासाठी लढा, हीच आपल्याला विनंती करतो.